ठाणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई महानगरातील ठाणे मेट्रो प्रकल्प 4 आणि 4अ अखेर मार्गावर आले आहे. काही दिवसांपूर्वी सुरावर आलेली ही मेट्रो आज म्हणजेच 22 सप्टेंबरला पहिल्या चाचणीसाठी सज्ज झाली आहे. ही मेट्रो घोडबंदर येथील गायमुख ते कॅडबरी जंक्शन पूर्व द्रुतगती महामार्गापर्यंत धावणार असून कॅडबरी, माजीवाडा, कबूर बावडी, मानपाडा, टिळकवाडी, डोंगरीपाडा, विजय गार्डन, कासार वडवली अशा 10 स्थानकातून ही चाचणी पार पडणार आहे. ठाणे शहरात वाढती लोकसंख्या आणि त्यानुसार वाढणारी वाहतूक कोंडी, मध्य रेल्वे आणि सार्वजनिक वाहतुकीवर वाढलेला ताण यावर उपाय म्हणून MMRDA कडून या मेट्रो प्रकल्पाची उभारणी करण्यात आली आहे. सध्या घोडबंदर परिसरात रस्त्यांची बिकट अवस्था आणि कोंडीचा त्रास असतानाच ही मेट्रो भविष्यातील दिलासा ठरणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सप्टेंबरमध्ये चाचणी होईल अशी पूर्वी घोषणा केली होती. त्यानंतर MMRDAने कामांना वेग दिला. ऑगस्ट मेट्रो वर उभे करण्यात आले. आता अखेर मेट्रो धावण्याची वेळ आली आहे. ही ऐतिहासिक चाचणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडणार असून ठाणेकरांसाठी हा क्षण अभिमानाचा ठरणार आहे. The police news bureau, Mumbai.